आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 21 डिसेंबर 2025. विषय: मानवासह विश्वाची उत्क्रांती अणुशक्तीने झाली आहे का? सोनेरी मजकूर. यिर्मया. पण परमेश्वरच फक्त खरा देव आहे. खरा सजीव असा केवळ देवच आहे. शाश्वत शासन करणारा असा तो राजा आहे. त्याला राग आल्यास पृथ्वी कंप पावते. त्याचा कोप देशांतील लोक सहन करू शकत नाहीत. ज्याने आपल्या सामर्थ्याने पृथ्वी निर्माण केली असा एकमेव देवच आहे. आपल्या ज्ञानाचा उपयोग करून त्याने जग निर्माण केले. आपल्या समंजसपणाच्या आधारे पृथ्वीवर आकाश पांघरले. उत्तरदायी वाचन. ईयोब. देवाजवळ खूप शक्ती आहे. तो जगातला सगळ्यात मोठा गुरु आहे. देवाने जे काही केले त्याबद्दल नेहमी त्याची स्तुती करायची आठवण ठेव. लोकांनी देवाच्या स्तुतीवर अनेक गाणी रचली आहेत. देवाने काय केले ते प्रत्येकाला दिसते. दूरदूरच्या देशांतील लोकांनाही देवाचे महान कार्य दिसतात. देवाचा गडगडाटी आवाज अद्भुत आहे. देव आपल्याला न कळणाऱ्या महान गोष्टी करत असतो. ईयोब, स्वतः ला सावर आणि मी जे प्रश्न विचारतो त्याची उत्तरे द्यायला तयार हो. ईयोब, मी पृथ्वी निर्माण केली तेव्हा तू कुठे होतास? तू स्वतःला इतका शहाणा समजत असशील तर मला उत्तर दे. तू जर एवढा चलाख असशील तर जग इतके मोठे असावे हे कुणी ठरवले ते सांग. मोजायच्या दोरीने ते कोणी मोजले का? जेव्हा ते घडले तेव्हा पहाटेच्या ताऱ्यांनी गायन केले आणि देवपुत्रांनी आनंदाने जयजयकार केला. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. परमेश्वराने आज्ञा केली आणि जगाची निर्मिती झाली. देवाच्या तोंडातल्या श्वासाने पृथ्वीवरील सर्व गोष्टी निर्माण झाल्या. का? देव फक्त आज्ञा करतो आणि त्याप्रमाणे गोष्टी घडतात. आणि त्याने जर थांब म्हटले तर ती गोष्ट थांबते.
यहोशवा. मोशे परमेश्वराचा सेवक होता. नुनाचा पुत्र यहोशवा मोशेचा मदतनीस होता. मोशेच्या निधनानंतर परमेश्वर यहोशवाशी बोलला. परमेश्वर म्हणाला, माझा सेवक मोशे मरण पावला आहे, आता तू आणि हे लोक यार्देन नदी पलीकडे जा. मी इस्राएल लोकांना देणार असलेल्या प्रदेशात तू गेले पाहिजेस. तुम्हाला हा प्रदेश द्यायचे मी मोशेला कबूल केले आहे. तेव्हा ज्या ठिकाणी तुमचे पाऊल पडेल ते ठिकाण मी तुम्हाला दिले. मोशेला दिली तशीच तुलाही मी साथ देईन. तुला आता कोणी तुझे आयुष्य असेपर्यंत अटकाव करू शकणार नाही. मी तुला सोडणार नाही, तुला अंतर देणार नाही. खंबीर आणि निर्भय राहण्याची मी तुला आज्ञा केली आहे ना? तेव्हा कचरू नकोस. परमेश्वर तू जेथे जाशील तेथे तुझ्या बरोबर आहे. यहोशवा. वेळी यरूशलेमचा राजा अदोनीसदेक हा होता. यहोशवाने आयचा पाडाव ते पूर्ण उद्ध्वस्त केल्याचे त्याने ऐकले. यरीहो आणि त्याच्या राजाचेही असेच झाल्याचे त्याला समजले. गिबोनच्या रहिवाशांनी इस्राएलांशी शांतीचा करार केल्याचेही त्याच्या कानावर आले. आणि ते तर यरूशलेमच्या जवळच होते. त्याने हेब्रोनचा राजा होहाम, यर्मूथचा राजा पिराम, लाखीशचा राजा याफी आणि एग्लोनचा राजा दबीर यांना निरोप पाठवला, गिबोनने यहोशवा व इस्राएल लोक यांच्याशी शांतीचा करार केला आहे. तेव्हा गिबोनवर हल्ला करण्यासाठी माझ्याबरोबर चला आणि मला मदत करा. अशी मदतीची याचना त्याने केली. एग्लोनचा राजा या अमोऱ्यांच्या पाच राजांनी आघाडी केली आणि आपले सैन्य घेऊन ते गिबोनवर चढाई करून गेले. सैन्याने त्या शहराला वेढा दिला आणि लढाईला सुरुवात केली. ते पाहून गिबोनच्या लोकांनी गिलगालच्या छावणीत यहोशवाला निरोप पाठवला, आम्हा दासांना एकटे पडू देऊ नका, आमच्या मदतीला या. विनाविलंब आमचे रक्षण करा. डोंगराळ प्रदेशातील सर्व अमोरी राजांनी एकत्र येऊन आमच्यावर हल्ला केला आहे. परमेश्वर यहोशवाला म्हणाला, या सैन्याची भीती बाळगू नका. त्याचा पराभव करण्याची मी तुम्हाला अनुज्ञा देत आहे. यांच्यापैकी कोणीही तुमचा पराभव करू शकणार नाही. यहोशवा आणि त्याचे सैन्य रातोरात निघून गिबोनला पोहोचले. यहोशवा येईल अशी शत्रूला सुतराम कल्पना नव्हती. म्हणून त्याने हल्ला केला तेव्हा ते चकित झाले. परमेश्वराने इस्राएलाच्या हल्ल्यामुळे त्या सैन्याची त्रेधा तिरपीट केली. इस्राएल लोकांनी त्यांचा पराभव करून घवघवीत विजय मिळवला.
गिबोनपासून बेथ-होरोनच्या वाटेपर्यंत इस्राएलांच्या सैन्याने शत्रूचा पाठलाग केला, आणि अजेका व मक्केदापर्यंत त्यांचा पाठलाग करून त्यांना ठार केले. इस्राएल लोकांच्या हातून परमेश्वराने त्यादिवशी अमोऱ्यांचा पराभव केला तेव्हा यहोशवा सर्व इस्राएल लोकांसमोर उभा राहून म्हणाला, हे सूर्या गिबोनावर स्थिर राहा. हे चंद्रा, स्थिर राहा तू अयालोनच्या खोऱ्यावर. तेव्हा लोकांनी शत्रूंचा पराभव करीपर्यंत सूर्य स्थिर राहिला, चंद्रही थांबून राहिला. याशारच्या पुस्तकात हे लिहिलेले आहे. सूर्य पूर्ण दिवसभर आकाशाच्या मध्यभागी थांबलेला होता. असे पूर्वी कधी घडले नव्हते आणि नंतरही कधी घडले नाही. परमेश्वराने त्या दिवशी माणसाचे ऐकले. परमेश्वर खरोखरच त्यादिवशी इस्राएलच्या बाजूने लढत होता. ईयोब. थांब आणि देव ज्या अद्भुत गोष्टी करतो त्यांचा विचार कर. तो सर्वशक्तिमान देव महान आहे, आपण त्याला समजू शकत नाही. तो सामर्थ्यवान आहे, परंतु तो आपल्याशी चांगला आणि न्यायाने वागतो. देवाला आपल्याला त्रास द्यायची इच्छा नसते. लूक. यहूदीयाचा राजा हेरोद याच्या दिवसांत जखर्या नावाचा एक याजक होता. तो अबियाच्या याजककुळातील होता. त्याला एक पत्नी होती, ती अहरोनाच्या वंशातील कन्यांपैकी होती. तिचे नाव अलीशिबा होते. दोघेही देवाच्या दृष्टीने धार्मिक होते आणि प्रभूच्या आज्ञा व विधी पाळण्यात काटेकोर होते. परंतु त्यांना मूल नव्हते कारण अलीशिबा वांझ होती. आणि शिवाय दोघेही फार म्हातारे झाले होते. जेव्हा जखर्याच्या गटाची मंदिरात सेवा करण्याची वेळ आली आणि त्यावेळी तो तेथे देवाचा याजक म्हणून सेवा करीत होता. याजकांच्या प्रथेप्रमाणे मंदिरात देवापुढे धूप जाळण्यासाठी चिठ्ठ्या टाकून त्याची निवड करण्यात आली. तेव्हा देवाच्या दूताने त्याला दर्शन दिले. देवदूत धूप जाळण्याच्या वेदीच्या उजव्या बाजूला उभा होता. जेव्हा जखर्याने त्याला पाहिले तेव्हा तो अस्वस्थ झाला आणि त्याला भीती वाटली. देवदूत त्याला म्हणाला, जखर्या, भिऊ नको, कारण तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे. आणि तुझी पत्नी अलीशिबा हिच्यापासून तुला मुलगा होईल. तू त्याचे नाव योहान ठेव. तो तुला आनंद आणि सुख देईल. त्याचा जन्म होईल तेव्हा पुष्कळ लोक आनंदित होतील. देवाच्या दृष्टीने तो महान होईल. त्याने कोणतेही कडक पेय किंवा मद्य पिऊ नये. आणि तो आईच्या गर्भात असल्यापासूनच पवित्र आत्म्याने भरलेला असेल. आणि देवदूताने उत्तर दिले. तो म्हणाला, मी गब्रिएल आहे.
मी देवाच्या समक्षतेमध्ये उभा राहतो. आणि मला तुझ्याशी बोलायला व तुला ही सुवार्ता सांगायला पाठविण्यात आले आहे. काही काळानंतर त्याची पत्नी अलीशिबा गरोदर राहिली. शेवटी आता प्रभूने मला या मार्गाने मदत केली आहे. लोकांमध्ये माझी लाज राखण्यासाठी त्याने माझी पुष्कळ काळजी घेतली. इलीशिबाच्या सहाव्या महिन्यात, देवाने गब्रिएल दूताला गालीलातील नासरेथ गावी पाठविले. योसेफ नावाच्या मनुष्याशी ज्या कुमारीची मागणी झाली होती, तिच्याकडे गब्रिएलाला पाठविण्यात आले. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातील होता. तिचे नाव मरिया होते. गब्रिएल तिच्याकडे आला आणि म्हणाला, अभिवादन. तुझ्यावर कृपा झालेली आहे. प्रभू तुझ्याबरोबर आहे. ऐक, तू गरोदर राहशील आणि तुला मुलगा होईल, त्याचे नाव तू येशू ठेव. आणि याकडे लक्ष दे. तुझी नातेवाईक अलीशिबा जरी वांझ असली तरी तीसुद्धा गरोदर आहे व तिच्या पोटी पुत्र आहे. आणि ज्या स्त्रीला ते म्हणाले की तुला मूल होणार नाही तिला आता सहावा महिना आहे. कारण देवाला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्तोत्रसंहिता. चांगल्या लोकांनो, परमेश्वराच्या ठायी आपला आनंद व सुख व्यक्त करा. शुद्ध मनाच्या सर्व लोकांनो आनंदी व्हा. आमोस. मी कोण आहे? पर्वत निर्माण करणारा मीच तो एकमेव. मी तुमच्या मनाची निर्मिती केली. मीच लोकांना कसे बोलायचे ते शिकविले. मीच पहाटेचे अंधारात परिवर्तन करतो. मी पृथ्वीवरील पर्वत माझ्या पायाखाली तुडवतो. मी कोण आहे? माझे नाव यावे, मी सैन्याचा परमेश्वर आहे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. पवित्र शास्त्र आपल्याला सांगते की, देवाला सर्व काही शक्य आहे, सर्व चांगले आत्म्याला शक्य आहे. विज्ञान सर्व चांगले साध्य करण्याची शक्यता प्रकट करते आणि देवाने आधीच काय केले आहे हे शोधण्यासाठी मानवांना कामावर लावते. ख्रिश्चन विज्ञान सर्व कारण आणि परिणाम हे शारीरिक नसून मानसिक म्हणून स्पष्ट करते. ते आत्मा आणि शरीरावरील गूढतेचा पडदा उचलते. ते मनुष्याचे देवाशी असलेले वैज्ञानिक संबंध दर्शवते. अस्तित्वाच्या परस्परसंबंधित अस्पष्टता दूर करते आणि बंदिस्त विचारांना मुक्त करते. दैवी विज्ञानात, विश्व, ज्यामध्ये मानवाचा समावेश आहे, आध्यात्मिक, सुसंवादी आणि शाश्वत आहे.
सर्जनशील तत्व, जीवन, सत्य आणि प्रेम, देव आहे. विश्व देवाचे प्रतिबिंबित करते. फक्त एकच निर्माता आणि एकच निर्मिती आहे. या निर्मितीमध्ये आध्यात्मिक कल्पना आणि त्यांच्या ओळखींचा उलगडा होतो, ज्या अनंत मनामध्ये अंतर्भूत असतात आणि कायमचे प्रतिबिंबित होतात. सत्याच्या विश्वात पदार्थ अज्ञात आहे. तेथे कोणत्याही चुकीच्या गृहीतकाचा प्रवेश होत नाही. दैवी विज्ञान, देवाचे वचन, चुकीच्या चेहऱ्यावरील अंधाराला म्हणते. देव सर्वस्व आहे, आणि सदैव उपस्थित असलेल्या प्रेमाचा प्रकाश विश्वाला प्रकाशित करतो. म्हणूनच शाश्वत आश्चर्य की अनंत अवकाश देवाच्या कल्पनांनी भरलेला आहे. तो असंख्य आध्यात्मिक स्वरूपात त्याचे प्रतिबिंब पाडतो. मन, जे त्याच्या सर्व रचनेपेक्षा श्रेष्ठ आहे आणि त्या सर्वांना नियंत्रित करते, ते त्याच्या स्वतःच्या कल्पनांच्या प्रणालींचा मध्यवर्ती सूर्य आहे, त्याच्या सर्व विशाल निर्मितीचे जीवन आणि प्रकाश आहे. आणि मनुष्य दैवी मनाची उपनदी आहे. मनाशिवाय, वाऱ्यांना आपल्या ताब्यात ठेवणाऱ्या बुद्धिमत्तेशिवाय जग कोसळेल. मनाचे श्रेष्ठत्व प्रकट करणाऱ्या विज्ञानाच्या वाटचालीत तत्त्वज्ञान किंवा संशयवाद अडथळा आणू शकत नाही. मनाच्या शक्तीची अखंड भावना मनाचे वैभव वाढवते. अंतर नाही, जवळीकता या दृष्टिकोनाला मोहित करते. पृथ्वी बनवणारे संयुक्त खनिजे किंवा एकत्रित पदार्थ, वस्तुमान एकमेकांशी असलेले संबंध, खगोलीय पिंडांचे परिमाण, अंतर आणि क्रांती यांना खरे महत्त्व नाही. जेव्हा आपण लक्षात ठेवतो की त्या सर्वांना मनुष्य आणि विश्वाचे आत्म्यात रूपांतर करून आध्यात्मिक वस्तुस्थितीला स्थान द्यावे लागेल. हे ज्या प्रमाणात केले जाते त्या प्रमाणात मनुष्य आणि विश्व सुसंवादी आणि शाश्वत आढळतील. भौतिक पदार्थ किंवा सांसारिक रचना, खगोलीय गणना आणि भौतिक कायद्याच्या गृहीतकावर आधारित किंवा पदार्थात वास्तव्य करणाऱ्या जीवन आणि बुद्धिमत्तेवर आधारित सट्टा सिद्धांतांचे सर्व साहित्य, शेवटी अदृश्य होईल. आत्म्याच्या अनंत गणितात गिळंकृत होईल. पृथ्वीची हालचाल आणि स्थिती केवळ मनामुळेच टिकून राहते.
फक्त एकच खरे आकर्षण आहे, ते म्हणजे आत्म्याचे. खांबाकडे सुईचा इशारा करणे हे या सर्वव्यापी शक्तीचे किंवा देवाच्या दैवी मनाच्या आकर्षणाचे प्रतीक आहे. देव विश्वावर राज्य करतो म्हणून ग्रहांचा त्याच्या निर्मात्यापेक्षा मनुष्यावर जास्त अधिकार नाही, परंतु देवाच्या शक्तीचे प्रतिबिंबित करणारा मनुष्य, संपूर्ण पृथ्वीवर आणि तिच्या यजमानांवर प्रभुत्व राखतो. वनस्पती वाढते, बीज किंवा मातीमुळे नाही, तर वाढ ही मनाची शाश्वत आज्ञा आहे म्हणून. नश्वर विचार जमिनीत पडतो, परंतु अमर निर्माण करणारा विचार वरून येतो, खालून नाही. कारण मन सर्व काही बनवते. त्यामुळे खालच्या शक्तीने बनवण्यासाठी काहीही उरलेले नाही. आत्मा मनाच्या विज्ञानाद्वारे कार्य करतो, कधीही माणसाला जमिनीची नांगरणी करण्यास भाग पाडत नाही, तर त्याला मातीपेक्षा श्रेष्ठ बनवतो. याचे ज्ञान माणसाला मातीच्या वर पृथ्वी आणि त्याच्या वातावरणाच्या वर जाणीवपूर्वक आध्यात्मिक सुसंवाद आणि शाश्वत अस्तित्वाकडे उचलते. जर आपण देवाला एका भौतिक व्यक्ती म्हणून प्रार्थना केली, तर अशा श्रद्धेमुळे निर्माण होणाऱ्या मानवी शंका आणि भीती आपल्याला सोडून देण्यास प्रतिबंधित करेल आणि म्हणूनच आपण अनंत, निराकार प्रेमाने घडवलेल्या चमत्कारांना आकलन करू शकणार नाही, ज्याच्यासाठी सर्व काही शक्य आहे. चमत्कार कोणत्याही विकाराची ओळख करून देत नाही, परंतु देवाच्या अपरिवर्तनीय कायद्याचे विज्ञान स्थापित करून मूळ क्रम उलगडतो. केवळ आध्यात्मिक उत्क्रांतीच दैवी शक्तीच्या वापरास पात्र आहे. इजिप्तमध्ये, मनानेच इस्राएली लोकांना पीडांवर विश्वास ठेवण्यापासून वाचवले. अरण्यात खडकातून झरे वाहत होते आणि आकाशातून मान्ना पडत होता. इस्राएली लोकांनी त्या पितळी सर्पाकडे पाहिले आणि लगेचच त्यांना विश्वास बसला की ते सापांच्या विषारी दंशांपासून बरे झाले आहेत. राष्ट्रीय समृद्धीत, इब्री लोकांच्या यशासोबत चमत्कारही घडले. परंतु जेव्हा ते खऱ्या कल्पनेपासून दूर गेले तेव्हा त्यांचे मनोधैर्य खचू लागले. परदेशी राष्ट्रांमध्ये बंदिवासात असतानाही, दैवी तत्त्वाने अग्निमय भट्टीत आणि राजांच्या राजवाड्यांमध्ये देवाच्या लोकांसाठी चमत्कार केले.
भौतिक तथाकथित वायू आणि शक्ती हे दैवी मनाच्या आध्यात्मिक शक्तींचे बनावट आहेत, ज्याची शक्ती सत्य आहे, ज्याचे आकर्षण प्रेम आहे, ज्याचे आसंजन आणि एकता जीवन आहे, अस्तित्वाच्या शाश्वत तथ्यांना कायम ठेवते. वीज ही भौतिकतेचा तीक्ष्ण अधिशेष आहे जो अध्यात्माच्या किंवा सत्याच्या खऱ्या साराचे बनावटीकरण करतो. मोठा फरक म्हणजे वीज बुद्धिमान नाही, तर आध्यात्मिक सत्य मन आहे. भूकंप, वारा, लाट, वीज, अग्नी, पशु क्रूरतेमध्ये व्यक्त होणारा नश्वर मनाचा कोणताही क्षुल्लक क्रोध नाही आणि हे तथाकथित मन स्वतः नष्ट होते. दैवी न्यायाचे बनावटीकरण करणाऱ्या वाईटाच्या प्रकटीकरणांना शास्त्रात प्रभूचा क्रोध म्हटले आहे. प्रत्यक्षात, ते त्रुटी किंवा पदार्थाचा स्वतःचा नाश दर्शवतात आणि पदार्थाच्या विरुद्ध, आत्म्याची शक्ती आणि स्थायीता दर्शवतात. ख्रिश्चन विज्ञान सत्य आणि त्याचे सर्वोच्चता, सार्वत्रिक सुसंवाद, देवाची संपूर्णता, चांगले आणि वाईटाचे शून्यता प्रकाशात आणते. कधीतरी आपण शिकू की महान शिल्पकार आत्माने विज्ञानात पुरुष आणि स्त्रिया कशा निर्माण केल्या आहेत. ख्रिश्चन विज्ञान हे वृद्धी नव्हे तर उलगडणे सादर करते, ते रेणूपासून मनापर्यंत भौतिक वाढ दर्शवत नाही, तर मनुष्य आणि विश्वाला दैवी मनाचे प्रत्यारोपण दर्शवते. जे काही निर्माण केले आहे ते देवाचे काम आहे आणि सर्व काही चांगले आहे. मानवाची सुसंवाद आणि अमरत्व अबाधित आहे. मानव भौतिकदृष्ट्या निर्माण झाला आहे याउलट गृहीतकापासून आपण दूर पाहिले पाहिजे आणि आपली नजर निर्मितीच्या आध्यात्मिक नोंदीकडे वळवली पाहिजे, जी हिराच्या टोकाने समजुतीवर आणि हृदयावर आणि देवदूताच्या लेखणीवर कोरली पाहिजे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.